आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीबाबत मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट, कार्यालयातील उशिरा उपस्थितीबाबत सुधारित तरतूद. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मध्य प्रदेशातील मोहन सरकार राज्यातील कर्मचाऱ्यांना रोज नवनवीन भेटवस्तू देत असते. दरम्यान मोहन सरकारने आयुष विभागात काम करणाऱ्या सरकारी डॉक्टरसाठी एक नवीन घोषणा केली आहे. पंडित खुशीलाल आयुर्वेद इन्स्टिट्यूट भोपाळ येथे आयुर्वेद महापर्व 2025च्या कार्यक्रमात यादव म्हणाले की आयुष विभागातील डॉक्टर 62 ऐवजी 65व्या वर्षी सेवानिवृत्त होतील. सेवानिवृत्ती वय वाढ नवीनतम अद्यतन. आता सरकारी डॉक्टर वयाच्या 65व्या वर्षी निवृत्त होणार आहेत. आयुर्वेद डॉक्टरांना भेटवस्तू देताना मुख्यमंत्री मोहन यादव म्हणाले की आता वयाच्या 65 वर्षापर्यंतच त्यांची सेवा करू शकतील आणि आता 62 ऐवजी 65 वर्ष सेवा करू शकतील. वैद्यकीय महाविद्यालय आणि नर्सिंग होमसाठी आरोग्य विभागाकडे जावे लागेल. आयुष विभाग परवानगी देईल असे मुख्यमंत्री म्हणाले. सरकारने घेतला मोठा निर्णय. यासोबतच उज्जैनमध्ये सम्राट विक्रमादित्य न्याय परंपरेच्या आधारे हरिद्वारचा विकास करण्यास येणार असून न्यायालयाच्या उभारणीसाठी सरकार जास्तीत जास्त सहकार्य करेल असे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सांगितले आहे. युनानी औषध फक्त हिंदी भाषेत दिले जाईल असेही ते म्हणाले. दुसरी अपडेट पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, कार्यालयातील उशिरा उपस्थितीबाबत सुधारित तरतूद, शासन निर्णय. राज्यातील क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यालयात उशिरा उपस्थितीबाबत सुधारित तरतुदी करण्यात आल्या आहेत. सविस्तर वाचा. एक दिवसाची नैमित्तिक रजा वजा करण्याबाबत तरतूद. कार्यालयीन उपस्थितीबाबत शासकीय नियमानुसार एखादा कर्मचारी जर एकाच महिन्यात 3 वेळा उशिरा कार्यालयात उपस्थित राहिला तर त्याची एक दिवसाची नैमित्तिक रजा वजा करण्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. सुधारित मार्गदर्शक सूचना. मात्र काही मुद्द्याबाबत अद्याप स्पष्टता नसल्यामुळे नैमित्तिक रजा संपल्यानंतरच्या उशिरा उपस्थितीसाठी नेमक्या कोणत्या प्रकारची कार्यवाही करावी याबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. मंत्रालय विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील शासकीय विभाग कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना सकाळी कार्यालयात येण्यासाठी एक महिन्यात जास्तीत जास्त 2 वेळा कार्यालयीन वेळेमध्ये कमाल 1.5 तास उशिरा येण्याची सवलत असेल. तथापि त्यानंतरच्या तिसऱ्या उशिरा उपस्थितीसाठी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची एक नैमित्तिक रजा वजा करण्यात यावी. संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या एकाच महिन्यातील 3पेक्षा अधिक वेळ रजा उपस्थितीसाठी म्हणजे 6व्या 9व्या इत्यादी प्रत्येक एक नैमित्तिक रजा वजा करण्यात यावी. संबंधित अधिकारी कर्मचारी यांची खाती जर नैमित्तिक रजा शिल्लक नसेल तर त्यांच्या मागणीनुसार एकाच महिन्यातील प्रत्येक तिसऱ्या उशिरासाठी प्रत्येक एक याप्रमाणे अर्जित रजा वजा करण्यात यावी. अर्जित रजा शिल्लक नसल्यास असाधारण रजा विनावेतन मंजूर करण्यात यावी. सदर सवलत महिन्यातील केवळ पहिल्या 9 उशिरा उपस्थितीसाठी असेल. त्यापुढील उशिरासाठी असाधारण विनावेतन रजा मंजूर करण्यात यावी. परिवर्तित रजा ही केवळ वैद्यकीय कारणास्तव मंजूर करण्यात येत असल्याने कोणत्याही परिस्थितीत उशिरा उपस्थितीसाठी रजा मंजूर करण्यात येऊ नये. शासकीय कार्यालयाची वेळ ही सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15. दिनांक 24 फेब्रुवारी 2020च्या शासन निर्णयानुसार शासकीय कार्यालयाची वेळ ही सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 अशी आहे. सबब गट अ ते गट क च्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कार्यालयीन उशिरा उपस्थिती ही सकाळी 9:45 पासून दीड तास म्हणजेच सकाळी 11:15 वाजेपर्यंत ग्राह्य धरण्यात यावी. तसेच शिपाई संवर्गातील कर्मचाऱ्यांची वेळ ही सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 अशी असल्याने त्यांच्या बाबतीत उशिरा उपस्थिती ही सकाळी 11 वाजेपर्यंत ग्राह्य धरण्यात यावी. रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे किंवा कर्मचाऱ्यांच्या नियंत्रणाबाहेर आकस्मिक घटनेमुळे जे कर्मचारी उशिरा येतील त्यांची उशिरा उपस्थिती न मानता क्षमापित करण्यात यावी. तथापि असे करताना संबंधित विभागांनी यासंदर्भात खातरजमा करावी. विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी प्रत्येक सहामाहीच्या अखेरीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीबाबत आढावा घेऊन वरीलप्रमाणे कार्यवाही करावी. अशा सुधारित तरतुदी एम्प्लॉय लेट अटेंडन्स GR दिनांक 31 डिसेंबर रोजीच्या शासन निर्णयाने करण्यात आल्या आहेत.